ग्लोबल कोकण महोत्सव आतुरता होतीच मला या कोकण महोत्सवाची, कारण मी कोकणची जत्रा, कोकणचे महोत्सव केले आहेत, पण हा पहिल्यांदाच कोकण महोत्सव ग्लोबल कोकण हा ग्लोबल कोकण महोत्सव करतो आहे. सहा तारखेपर्यंतपासून सुरू झाला आहे, ते रात नऊ तारखेपर्यंत आहे. हा तुम्हाला यायचं असेल ना, सकाळी दहा वाजल्यापासून ते रात्री दहा वाजेपर्यंत आहे. मस्तपैकी कोकणातले खाद्यपदार्थ इथे तुम्हाला खायला मिळतील. इथे ब-, काही कोकण उद्योजक आलेले आहेत आणि कोकणाचा हा ग्लोबल करणारा हा महोत्सव आहे. आणि सोबत इथे काही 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 कार्यक्रम पण असणार आहेत. आता माझ्या बाजूलाच बघा दशावतार आलेले आहेत. हा ग्लोबल कोकण महोत्सव प्रवेशद्वारातून आता आप आत चाललो आहे आपण. प्रवेशद्वारातून आत आलेलो आहे. प्रवेशद्वारातून आत आलो असता आजूबाजूला इथे कोकणातले बघा, आणि या बाजूलाही आहे दशावतार आहे, गणेश असतो, पालखी नाचवताना, शिमग्याची पालखी नाचवताना इथे प्रवेशद्वार आणि इथे समोर नोंदणी कक्ष आहे. आणि डाव्या हाताला पाहाल तर छत्रपती शिवाजी महाराज आपले आराध्य दैवत, छत्रपती शिवाजी महाराज की जय. प्रथमच तिथे वांद्रे सेतू, राजीव गांधी वांद्रे सेतू, वरळी सेतूचं चित्र आहे. आता आपण प-, प-, प्रवेशद्वारातून आत आलेलो आहे आणि समोर माझ्या समोरच मंदिराचे चित्र आहेत, जे कोकणातले मंदिर आहेत त्यांचं चित्र आहेत. हा डिस्प्ले बांधला आहे ते आपल्या कोकणात काय काय प्रसिद्ध आहे, म्हणजे पालघर जिल्हा, रत्नागिरी जिल्हा, सिंधुदुर्ग जिल्हा, त्यातले किल्ले, मंदिरे आणि घाट, धबधबा.
Pali Ganpati Raigad, Hiranyakesari temple Sindhudurg, Sapteshwar temple Ratnagiri, Vimaleshwar मंदिर मार्लेश्वर किल्ले, त्याच्यामध्ये रायगड फोर्ट, पाल नंतर आपला लिंगाणा फोर्ट आहे, रांगणा फोर्ट आहे. इथे घाट माता आहे, आपले घाट कोकणातले घाट, कशेडी घाट आहे, मंचळ घाट आहे, आंबा घाट आहे, फोंडा सिंधुदुर्गातला घाट आहे. असे घाट माता इथे इथे दाखवले आहेत, त्यांनी डिस्प्लेला केले आहेत. धबधबा, कोकणातले प्रसिद्ध धबधबा, आंबोलीचा धबधबा आहे, कुंभेजवळ आहे, असे प्रसिद्ध धबधबे इथे दाखवले आहेत. देवरूपचा आहे, देवकुंडचा. आणि हे पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गातले प्रसिद्ध बीचेस, मंदिरं दाखवण्यात आली आहेत. पालघरमधला Jawhar hill station, Bordi beach, Kelve Mahim beach, Arnala, Vasai fort, Jawhar place म्हणजे जव्हारचा राजवाडा, पालघर सांस्कृतिक. आणि बघा पालघर जिल्ह्यात बघा वा माझं वारली पेंटिंग आहे, वारली पेंटिंग पण केलेली आहे. रायगड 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 फोर्ट, हरिहरेश्वर, रेवंडा, चौ सिंधुदुर्ग, देवगड पवनचक्की, निवर्ती निवतीचा फोर्ट, सिंधुदुर्ग फोर्ट. आता आपण प्रेक्षणीय स्थळं बघितलीत ना, आता पुढच्या गॅलरीत चाललो आहे, तिथे कोकणातला निसर्ग सौंदर्यचा खजिना पाहायला मिळेल. त्यातल्या त्यात जैवविविधता आहे, कांदळवन आहे, त्यातले पक्षी बघा, मासेमार घार, तुतवार, पांढरचिपी हे आहेत. आणि पुढे आहे ना कांदळवन जैवविविधता, हे बघा कांदळ. तुम्ही कधी कांदळवनात गेलाय? हे बघा कांदळवन. कांदळवनाला किनाऱ्याची जीवनरेखा म्हटली जाते. पूर, सुनामी, भूकंप अशा नैसर्गिक आपत्तीपासून जे किनारे संरक्षण करण्याचे महान कार्य हे कांदळवन करते. आणि ह्या कांदळवनातल्या ह्या बघा हिरापू कांचन, कांदळ, भेलांडा, तिवर अशा काही वनस्पती तुम्हाला पाहायला मिळतात. आणि पहा कोकम, काजू आणि आपल्याला तोंडाला पाणी सुटलं असेल, आंबा आता जवळ आलाय. आता आपला आंबाचा आंब्याचा सीझन सुरूच आहे. ते म्हणजे कोकणमध्ये जैवविविधता, पानमांजर आहेत, वाघ आहे, हे कोकणातले काही किंगफिशर आहे, ते कोकणातले काही प्राणी दाखवले, गवा आहे. ते कांदळवनात मोर, शराटी, खंड्या, पानकावळा हे कांदळ कांदळवनात तुम्हाला पाहायला मिळतील. हे काळ्या डोक्याची शारी म्हणतात त्याला.
पानकावळा, खंड्या, मोरशराटी, फुलं पाखरू छान किती दिसते. पहा, स्नेक आहे, घोरपड. इथून इथून आलो आणि इथून आता विविध स्टॉल आलेले आहेत. पितांबरीचा स्टॉल आहे, नंतर एकात्मिक ग्रामीण पर्यटन प्रकल्प त्यांचा स्टॉल आहे आणि इथेही काही डिस्प्ले लावलेले आहेत, जे इथेही काही साहसी पर्यटनाचे डिस्प्ले लावलेले आहेत, तेही पाहायला मिळतील. इथे सह्याद्री ॲडव्हेंचर्स म्हणून आहेत. हा जो डिस्प्ले आहे तो साहसी पर्यटनसाठी आहे. पुढे गेलो महाराष्ट्र टुरिझम, कांदळवन कक्ष आणि कांदळ प्रतिष्ठान, महाराष्ट्र वन विभाग. आणि हे पहा, कांदळवन संरक्षण उपयोगी निर्माण योजना आहे. बघा, खेकडा पालन, शिनाणे पालन, कालवे पालन, पिंजऱ्यातील मत्स्यशेती आणि बघा कांदळवनात दिसणारे पक्षी, पांढरी चिपी आणि हे कांदळवनातील सस्तन प्राणी.
हे सोनगाव जे आहे ते मगरी आणि ऑटर्ससाठी आहे आणि नाचणे पावस पण आहे, ते देखील मॅनग्रोव्ह आणि कयाकिंग तुम्ही करू शकता तिकडे. म्हणजे ॲक्च्युअल आतमध्ये मॅनग्रोव्ह मध्ये जाऊन कशा प्रकारे छान वाटतं ते.
ती कांदळवन एक सफारी.
हा, आणि कयाक म्हणजे अगदी तुम्ही असता आणि फक्त तुम्ही बोटने आतमध्ये एक एकटेच जाताय असं. आणि मग हे तारामुंबरी, मीठ मुंबरी, त्याचे बीचेस जे आहेत ते वेंगुर्लामध्ये अ, ती आमची बोट सफारी आहे. अ, तर म्हणजे हे बोट सफारी करतात अ, तिकडचे जे लोकल्स आहेत ते पर्यटकांना घेऊन जातात आणि सगळ्या मॅनग्रोव्हची माहिती सांगतात, म्हणजे त्याचा इम्पॉर्टन्स, स्पीसीज, त्याचं की कॅरेक्टर हे. तर म्हणजे इको टुरिझमच्या साईट्सवर मस्त हे आहे.
ठाण्याला कुठचे? ठाण्याला ठाण्याला ठाण्याला
हां, ठाण्याला तेच अ, Thane Creek flamingo sanctuary, T C F S.
Thane creek.
आमचं तिथे सेंटर आहे. सेंटरला ठाणे क्रीक टी सी एफ एस तुम्हाला जाण्याचं.
कोकणातील विविध कल्चर, दशावतार, नंतर दशावतार आहेत, नंतर ह्या शिमग्याचे खेळी, हे बघा दशावतार आहेत, शिमग्याची खेळी, पालखी नाचवणं, हे बघा पालखी नाचवत आहेत, पालखी नाचवत आहेत, हे बघा.
पालखी नृत्य आणि सावंतवाडीची खेळणी, लाकडी खेळणी त्याची गॅलरी. विभाग शासनाचा मत्स्य व्यवसाय विभागाचा आहे, इथे प्रदर्शनी आहेत. आणि हा आहे ठाणे फॉरेस्ट डिव्हिजन. लाकडाचा बांबू आणि सुकलेला नारळ, त्यापासून पहा सुंदर असा पक्षीचा कलाकृती बनवली आहे, सुबक असा. आणि हे आहे Thane forest division. Sanjay Gandhi national park Borivali. Eco tourism, bamboo, बांबूपासून ब- ची माहिती इथे मिळतं. वस्तू बनवतं बांबूपासून जे व वस्तू बनवतं त्याची माहिती इथे मिळते. महाराष्ट्र शासन जलसंपदा विभाग, सिंचन धरण, धरण नातोडी धरण, जलविद्युत निर्मिती, हा महाराष्ट्र शासन जलसंपदा विभाग. आपल्या मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला आणि हा आहे मराठी भाषिकाचं असलेलं दालन. मराठी भाषेतील पहिला शिलालेख दोन हजार दोनशे वीस वर्षापूर्वीचा, तो ब्राह्मी लिपीतला आहे. तो पुणे जिल्ह्यातील जुन्नर जवळच्या नाणेघाटीत आहे. हा शिलालेख महारेठनो असा उल्लेख असलेला शिलालेखाचा स्पष्ट दिसतो. उल्लेख उल्लेख करत नाही. मराठी संत तुकाराम, नामदेव गाथा, ज्ञानेश्वरी, शिवा छत्रपती शिवाजी महाराजांचे आज्ञापत्र आहे आणि काही पत्र आहेत महाराजांनी लिहिलेली हस्तलिखित असलेली. शिवाजी महाराजांचे हस्ताक्षर असलेले पत्र. ये आता विश्वात्मक देवे, हे नि वाग्यज्ञ पोषावे, दोषोनी मज द्यावे पसाय दानवे. ज्ञानपीठ पुरस्कार विजेते मराठी विष्णू सखाराम खांडेकरांची ययाती, नंतर कुसुमाग्रजांचा नटसम्राट, विदा करंदीकर अष्टदर्शन आणि भालचंद्र नेमाडे यांची हिंदू पदवी.
आलो तर हो, थांब जरा, एक घेऊ दे मग का.
हा मराठीपासून आजच्या मराठीपर्यंतच्या प्रवासाचा हा अंतिम टप्पा आहे. आज मराठी भाषा अनेक अंगाने समृद्ध आहे. ती महाराष्ट्राची लोकभाषा आधीपासून आहे, आज ती राजभाषाही आहे. विविध साहित्यिक प्रवाहांनी आजची मराठी समृद्धी झाली आहे. तशीच ती विविध व्यवहार क्षेत्रातही वावरत आहे. प्रशासनापासून ते ज्ञान व्यवहारापर्यंत विविध क्षेत्रात मराठी सन्मानाने वावरते आहे. मराठी वाचा, मराठी लिहा, मराठीतच बोला. तो इथे महाराष्ट्रातील पारंपरिक लोककला असलेला कळसूत्री बाहुल्यांचा खेळ. बघा, I D C समृद्धी महामार्ग आणि बघा कोकणाची जलयात्रा, मासेमारी, होळी, गणेशोत्सव, पारंपरिक नृत्य, खाद्यपदार्थ कोकणातले, शेती आणि ह्या ह्याच्यामधील सर्व स्टॉलमधील आपला स्पेशल स्टॉल देवगड रत्नागिरी हापूस आंबे. हे बघा, मार्च महिना आहे आणि आंबे आलेले आहेत. देवगड रत्नागिरी हापूस आंबे आणि सोबत तुम्हाला हे बघा कोकणचा मेवा. हे बघा काजू आहे, खडखडे लाडू आहे, आहे इथे भेटतील तुम्हाला. राजे रामेश्वर कृपा हाऊस, सावंतवाडीची खेळणी, लाकडी सावंतवाडी. हे बघा, तर पापड, सर्व प्रकारचे पापड, मिरगुंड, कुरडाई, सर्व प्रकारचे पापड, कुरडाई तुम्हाला इथे मिळेल. कोकणी मेवा. आणि पाहाल ना इथे बघा, इथे सगळी कोकणी फ्रुट्सच्या इथे सगळी गर्दी आहे.
Marathi shirt. हां, आणि हे बघा मराठी टी शर्ट, जिजाऊची लेक गोंडस आगाऊ, पसारा करण्यात पटाई, अशक्य खोडकर असे विविध टी शर्ट्स तुम्हाला इथे मिळतील. सोलकडी हे आमच्या ओळखीचेच आहेत. यांच्याकडची सोलकडी मागच्या मागच्या वेळी आलो तेव्हा घेतली होती. एकदम उत्तम अशा प्रकारची सोलकडी आहे, चविष्ट अशी सोलकडी आहे. कोणत्या कोणत्या फ्लेवरला तुमची परत एकदा सांगा.
नक्की. आमच्याकडे लसूण मिरची असलेली ट्रेडिशनल फ्लेवर आहे, जी पारंपरिक चव असली असते आणि दुसरी आहे आमच्याकडे क्लासिक टेस्ट, ज्याच्यात
ही पण टेस्ट करा. घेतली मी. नाही, ही दुसरी टेस्ट करा. ही ही वाली एकशे वीस रुपये.
ही क्लासिक टेस्ट जी आहे, ह्याच्यामध्ये लसूण मिरची नाही आहे. ती उपासाला चालू शकते किंवा तुम्ही तुमच्या फ्लेवर ह्याच्यात ॲड करून तुमच्या चवीप्रमाणे ती बनवू शकता. ओके. सो सोलकडी आम्ही जरा आमच्या बाउंड्रीच्या पलीकडे घेऊन जायचा आमचा प्रयत्न आहे. ओके. फक्त मोमोज आपल्याकडे काय होईल, आपली सोलकडी पण तिथे जाणं गरजेचं आहे.
सोलकडी वेगळी पाहिजे. मला हे दोन नागली सोंगे, असे विविध स्टॉल, कुणकेश्वर, पार्लेश्वर, हे सगळे बघा विविध स्टॉल आहेत तिथे. हे बघा, हे कशापासून आहे बनवलं आहे? आपल्या कात्यापासून बनवलेलं आहे.
काथ्यापासून बनवलेलं आहे. हा हा.
वा. आणि हे बघा कात्यापासून बनवलेले बघा कुंडी पहा, मॅट पण आहे. पालघरमधले आहेत ना तुम्ही? किंमत काय याची?
ही आहे ना दादा, ही दोनशेला आहे.
हां, गुढी, शेणी, जीवामृत पावडर,
नाही, त्याच्यात जास्ती काही हे वापरलेलं नाहीये वासासाठी.
धालिका नंदनवन दो ग्राम.
साधंच चंदन वगैरे असं काय ते हे असतं ना, ते वापरलेलं. ते विचारतायत कलर वेगळे वेगळे.
दशावतारी इथे तुम्हाला गेटवर स्वागत करताना पाहायला मिळेल. आणि हा कला दालन, दुसरा दालन आता आलो आपण आलो आहे, कला दालन असं आहे. आणि ते सेल्फी पॉईंट पण आहे, ग्लोबल कोकण महोत्सव सेल्फी पॉईंट सिनेमा. हे बघा, Seven D cinema शंभर रुपये तिकीट आहे. थ्री सिक्स्टी डोम आहे बा. हे बघा,
एलियन्स वगैरे मी बघत असतो.
शंभर रुपये तिकीट आहे. आणि हे बघा कला दालन.
या जगात मूर्ती नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार. पूर्वतयारी व्हायला हवी.
होणार होणार.
बघताय काय?
जर पाहण्यासारखं विधीचे विधान भाग्यशाली स्त्री म्हणून तिच्या उदरी तो पिंड लहानाचा मोठा होतोय.
भाग्यशाली आम्ही
काळात जन्म होताच बाळाच्या मुखातून आई हे शब्द.
समोर दशावतार चालू आहे. आणि हे बघा इथे फूड स्टॉल आहेत, आस्वाद घेऊ शकतात. भेळपुरी, पाणीपुरी, शेवपुरी, त्यानंतर स्नॅक्स आहे इथे, परत गोळा, पुरी तडका, दम बिर्याणी, मटन वडे, चिकन वडे इथे पा मिळतील. मानसी महिला बचत गट. लाईट गेली आहे आता, लाईट येते जाते आहे, लाईट येते जाते आहे. पण इथे तुमच्याकडे काय काय आहे? हा, लाईट आली बा, मिसळ आहे
आपल्याकडं हा थाली कुरड्याचं थालीपीठ आहे, कोल्हापुरी मिसळ आहे, पिठलं भाकरी आहे, गावरान.
बापरे, बघा परत लाईट गेली. लाईटीचा खेळ चालू आहे. तर खानावळ आहे बघा, लाईट गेली आहे पण तुम्ही पाहू शकताय लाईट येत जात आहे. दादूची खानावळ. आणि हे बघा पिंजरा, हे बघा आली लाईट आली बघा. पहा गावठी कोंबडी आहे काय? हे गावठी कोंबडी आहे. हा हा बरोबर आहे. एक परत खेळ चालू आहे, रात्रीचा खेळ चालू आहे. दादूसकडे खेळ चालू आहे, खेळ चालू हा रात्रीचो, रात्रीचा खेळ चालू हा. लाईट जाता येता. दादूस हा बराबर नाही ना? लाईट हा ते कोंबडी फ्राय, चिकन तवा फ्राय मिळते. खेकडा पहा आणि कोळंबी कालवण, कोळंबी कालवण, चिकन मसाला बघा इथे इथे खात खात आस्वाद घेत तुम्ही इथे दशावतार पाहू शकता, मनोरंजनाचे पाहू शकता. चिकन वडे आहेत.
आणि इथे वर्सोवा महिला बचत गटकडे आमचे मित्र. काय घेतलं? नमस्कार, काय घेतलं?
बस काय नाही, वडापाव वगैरे.
वडापाव, काय चर्चा, चाय पे चर्चा. अच्छा, कसा वाटला ग्लोबल कोकण?
जबरदस्त.
कोळी कट्टा हे बघा,
मी असं हवी असेल.
सुरभी महिला बचत गट. रात्रीचे पावणे आठ वाजलेले आहेत. मी होतो ग्लोबल कोकण महोत्सव. बघा आवाज येतो ऐकायला, अजूनही दशावतार आणि कार्यक्रम चालू आहेत. आपण गेलो होतो त्या गेटने आतमध्ये गेलो होतो आणि तिथे आपण बघितलं ना, तिथून आपण बघितलं विविध असे डिस्प्ले लावले होते. कोकणाचे समृद्ध निसर्गाचे सौंदर्य दाखवणारे डिस्प्ले होते, तुम्ही पाहिलात ते डिस्प्ले. त्यानंतर काही स्टॉल लागले होते, कोकणी स्टॉल. आणि त्या स्टॉलमधून हे बघा कोकणी मेवा, सोलकढी घेतलेली आहे. सोलकढी घेऊन आपण पुढे आलो. पुढे आलो आणि नंतर मग आपण कठपुतलीचा खेळ पाहिला. सुंदर असा कठपुतलीचा खेळ होता, कोकणातली कठपुतलीचा खेळ पाहिला. बाहेर आलो आणि कोक त्या बाहेर आल्याच्या नंतर समोरच हा एक समोर एक प्रवेशद्वार आहे. त्या प्रवेशद्वारावर आपण आतमध्ये गेलो आणि तिथे विविध फूड स्टॉल होते. फूड स्टॉलाचा आस्वाद घेत घेत आपण दशावताराचा कार्यक्रम बघितला. असा हा निसर्ग सौंदर्य आणि परंपरा जपणारा कोकण, त्याचा आपण ग्लोबल कोकण महोत्सव पाहिलात. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनल नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा.